आमच्या घरात ज्यावेळेस ब्रेड शिल्लक असतो आणि त्या शिल्लक राहिलेल्या ब्रेडवरती माझ्या मुलीची नजर जाते ना, त्यावेळेस तिची फरमाईश सुरू होते की मम्मा हे कर ते कर. बरेचसे पदार्थ आहेत जे आपण ब्रेड पासून करतो, पण त्यातीलच माझ्या मुलीच्या आवडीचा एक छान पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं आपण 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याच्या वरचं साल काढून घ्यायचं. आता सोलून घेतलेला हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी खिसणी घेतलेली आहे. खिसून घेतलेलं हे बटाट आता आपण या पाण्यामध्ये टाकून घेतोय आणि आपल्याला छान स्वच्छ असं हे धुवून घ्यायचंय. हा बटाट्याचा किस स्वच्छ धुतल्यानंतर अशा पद्धतीनं घट्ट असा हा पिळून घ्यायचा आहे. ह्यातलं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं ते सगळं निथळून घ्यायचं. त्या दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊ. आता या बटाट्यासोबतच इथं मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा तुम्ही बघू शकता एकदम छान फाईन असा हा बारीक करून घ्यायचा आहे. तर 3 चमचे म्हणजेच एक मध्यम आकाराचा एक कांदा टाकून घेतलेला आहे. सोबतच इथं सध्या सीझन आहे तर त्याच्यामुळे मी मटार घेतलेला आहे आणि हा सुद्धा एकदम बारीक असा चॉप केलेला आहे. जर तुमच्याकडे फ्रोझन असेल ना तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फ्रोझन चॉप नाही केला तरीही चालेल. 4 चमचे आपण मोझरेला चीज घेतोय आणि हे मुलांच्या आवडीनुसार असतं तर त्याच्यामुळे याचं प्रमाण तुम्ही ठरवायचंय. तुम्ही जेवढं जास्त हे चीज वापरताल तेवढा मस्त चीजी असं हे होईल. एक अख्खा क्यूब प्रोसेस्ड चीजचा घेतलेला आहे, तुम्ही ग्रेट करून टाकू शकता किंवा अशा पद्धतीनं हातानं चुरून टाकलं तरीही चालेल. आवडीनुसार चिली फ्लेक्स, अर्धा चमचा धणेपूड. इथं आपण घरी तयार केलेली ही लाल चटणी आहे. जरी आपण हे वापरलेले चिली फ्लेक्स तरी सुद्धा मी चटणी वापरते कारण की मला थोडंसं तिखट हवंय, त्यामुळे मी इथं पाव चमचा ही चटणी वापरतीये. या चटणीचे एक वैशिष्ट्य ते म्हणजे ही आपण घरी आणि पारंपरिक पद्धतीनं तयार केलेली चटणी आहे. ज्यांना शक्य नाहीये त्या सगळ्यांना ही चटणी सुद्धा अवेलेबल होईल. या चटणी बरोबरच घरगुती पद्धतीनं चुलीवरती तयार केलेला काळा मसाला, थंडीसाठी निरनिराळ्या प्रकारचे लाडू सुद्धा आहेत. इन्क्वायरीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचबरोबर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला हाय करा. चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण छान असं एकत्र करून घेऊ. अशा पद्धतीचं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे माझ्या पद्धतीचं स्टफिंग झालं. आता माझी पद्धत तरी काय, मी पण प्रत्येक वेळेस चेंजेस करत राहते. काही वेळेस उकडलेला बटाटा घेते, काही वेळेस अशा पद्धतीनं खिसून घेते, किंवा आता याच्यामध्ये मी फक्त बेसिक मसाले किंवा बेसिक गोष्टी टाकलेल्या आहेत. बऱ्याचशा वेळेस आपण पिझ्झासाठी जे जे आपण सीझनिंग म्हणतो किंवा इतर प्रकारचे जे हर्ब्स असतात, मिक्स हर्ब, ते टाकले तरीही चालतात, छान अशी चव येते. याच्यातले पदार्थ प्रत्येक वेळेस चेंज करत राहायचे म्हणजे काय होतं, मुलांना सुद्धा तेच ते खाल्ल्यासारखं वाटत नाही, सारखं काहीतरी चेंज असल्यासारखं वाटतं. तर त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचं आता केलेले. आता आपण याच्या पुढची प्रोसेस करूया. आता आपल्याला लागणार आहे ब्रेड स्लाइस.
आता याच्या ह्या ज्या कडा आहेत ना त्या आपण काढून घेऊ. इथं मी साधारण एवढ्या ब्रेडच्या स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत, त्याच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ब्रेड क्रम्स करायचे, तर त्याच्यासाठी या ज्या कडा आहेत ना त्याचाच आपण वापर करतोय. काही नाही, फक्त मिक्सरला फिरवून घ्यायच्या, म्हणजे मस्त असा आपला ब्रेड क्रम्स तयार होतात. आता एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण 2 चमचे मैदा टाकून घेत आहोत. याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ आणि ह्याची एक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची गुठळ्या विरहित आपल्याला स्लरी करून घ्यायची. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूपही जास्त पातळसर नाही. कट करून घेतलेला हा ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आहे आणि लाटण्याने याला अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचंय. असं पातळ थोडंसं आपण याला करून घेतलंय. आता याच्या आतमध्ये हा जो आपण तयार केलेला मसाला किंवा जे स्टफिंग आहे ते भरून घेऊ. आपण ही स्लरी केली आहे ना त्यातलंच थोडंसं असं ब्रशने घ्यायची आणि ओलं करून घ्यायच्या दोन्हीही साईड आणि हे असं आतलं स्टफिंग दाबायचं आणि याचा असा रोल करायचा. आता इथं पण थोडीशी स्लरी लावून घेऊ. हे असं बंद करून टाकायचं, म्हणजे आपलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार. आता ही स्लरी आहे ना अशी ब्रशनी लावून घ्यायची. त्याच्यामध्येच तुम्ही हा रोल डीप केला तरीही चालेल, पण मला हे जास्त सोयीस्कर वाटतं, कारण की जेवढी आवश्यकता आहे मग तेवढंच लागलं जाईल हे स्लरी. अशा पद्धतीनं याला कव्हर करून घ्यायचं. आणि आता आपण हे तळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला हे डीप फ्राय करायचंय, तर त्यासाठी कढईमध्ये अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ब्रेड रोल तळत असताना आपल्याला हाय फ्लेमवरतीही तळायचा नाहीये आणि एकदम लो फ्लेमवरती सुद्धा नाही. हाय फ्लेमवरती जर तळलं गेलं ना तर ते व्यवस्थित आतमध्ये पर्यंत वाफललं जाणार नाही आणि लो फ्लेमवरती तुम्ही तळला तर मग काय होईल, जास्तीत जास्त तेल शोषलं जाईल. तर त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरती तळायचा, त्यामुळे ते आतमध्ये पर्यंत वाफललं जाईल आणि तेल सुद्धा पिणार नाही. तुम्ही इथं बघू शकता मस्त खमंग खरपूस असा रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया.
इथं आपण ट्रेमध्ये काढून घेतोय आणि ट्रेमध्ये मी ऑडीचा कुकिंग पेपर वापरत आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे मिळतं आणि हे पेपर खरंच खूप जास्त उपयोगी आहेत. आपल्याला प्रत्येक स्टेपमध्ये ह्याचा फायदा होतो कुकिंगच्या. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे पेपर खरेदी करू शकता. सेम अशाच पद्धतीनं आता आपण आपले इतर ब्रेड रोल्स करून घेऊया. जवळजवळ इथं आपले सगळे ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. शेवटची बॅच मी तळतीये. स्टफिंग खूप साधं सोपं आहे, झटपट होणार आहे. फक्त हे जे ब्रेड रोल्स आहेत ना ते चिटकायला तयार करायला थोडासा वेळ लागतो आणि तळून तर काही अगदी झटपट होतात. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं ही नक्की ट्राय करावी अशी रेसिपी आहे. फक्त मी हे सांगेल की सकाळच्या घाई गडबडीत मात्र ट्राय करू नका, जेव्हा निवांत 4 वाजताचा वेळ असतो आणि जेव्हा मुलं म्हणतात ना मम्मी भूक लागली आहे खाण्यासाठी काहीतरी दे, तर त्यावेळेस तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. कारण की कसं आहे ना, गरमागरम हे छान लागतं. हे असले पदार्थ ना ती लहान मुलंच खाऊ जाणं, हे असं छान लागतंय पण. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा मस्त खुसखुशीत खमंग अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.